नमस्कार. आज घरात भागवत एकादशीचा सगळ्यांचा उपवास असतो, तेव्हा आता कल्पना सायलीला उपवासाचं बनवायला सांगते. त्यानंतर प्रिया म्हणते, ही म्हातारी मला खूप बोलते ना, या म्हातारीचा उपवासच मी आता मोडून काढते. म्हणून सायलीने जे उपवासाचं खायला वाढलेलं असतं पूर्णाआजींना, त्याच्याखालती प्रिया ही जे उपवासाचे पदार्थ नसतात ते ती त्या पदार्थाखालती ठेवते, जेणेकरून वरचं खाता खाता पूर्णाआजी ते पण खातील आणि त्यांचा उपवास मोडेल, असा घाणेरडा प्रियाचा डाव असतो. आता पूर्णाआजी ते खातात आणि पूर्णाआजी नाही उपवासाचा खाता खाता ते खालचं जे असतं, जे उपवासाचा नसतं तो सुद्धा पदार्थ खातात. आता पूर्णाआजी बघतात तर काय, त्यांना मोठा धक्काच बसतो आणि त्या जोरात ओरडतात, सायली सायली इकडे ये. आता सायली धावत येते आणि म्हणते, काय झालं पूर्णाआजी? पूर्णाआजी म्हणतात, मुद्दाम केलंस ना तू हे, माझा उपवास मोडावा म्हणून. अगं वरती उपवासाचा पदार्थ आणि खालती असा न उपवासाचा पदार्थ होता. अगं तू असं कसं करू शकतेस? माझा उपवास मोडण्यासाठी तू असं केलंस का? मला न उपवासाचा पदार्थ दिलास, मला उपवासाचेच पदार्थ द्यायचे होतेस ना, बनवले होतेस ना. तेव्हा सायली म्हणते, पूर्ण आजी मी असं काहीही केलं नाहीये. तुम्हाला वाटतं का मी असं करेन म्हणून? अहो मी तर इथे उपवासाचा तुम्हाला पदार्थ देऊन तिकडे रूममध्ये गेली होते, मला तर हे काय माहीतच नाही. प्रिया होती ना इथे, प्रिया सांग, खरं सांग, तू तुमच्या नाश्त्याचा पदार्थ इथे उपवासाच्या पदार्थांमध्ये टाकलास ना? तेव्हा आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, छे मी तर आता इथे आली आहे. तेव्हा सायली म्हणते, खोटं बोलू नकोस, तू कधीपासूनच इथे होती? मी पूर्ण आजींना वाढते वगैरे ते तू बघत होतीस, मी उपवासाचे पदार्थ करेपर्यंत सुद्धा तू इथेच बसली होतीस, आणि काय बोलतेस तू आत्ताच आली म्हणून? तेव्हा प्रिया म्हणते, सायली उगाच माझ्यावर खोटं आळू नकोस, बघ ना पूर्ण आजी, हे सगळं सायलीने केलं आहे, मुद्दाम तुझा उपवास मोडावा ना म्हणून तिने मुद्दाम हे सगळं केलं आहे. तेव्हा आता कल्पना, प्रताप सर्वच जण तिथे येतात. अश्विन, अर्जुन आणि अश्विन विचारतो, काय झालं? तेव्हा प्रिया नाटक करत म्हणते, बघ ना अश्विन, अरे या सायलीने पूर्णाआजीचा उपवास मोडला आणि आता आळ माझ्यावर घेते. तेव्हा सायली म्हणते, खोटं बोलू नकोस प्रिया, तूच पूर्णाआजीचा उपवास मोडला आहे. हे बघा, मी पूर्णाआजींना उपवासाचा पदार्थ दिला खायला आणि हिने तुमच्या नाश्त्याचा पदार्थ त्या उपवासाच्या पदार्थाच्या खालती ठेवला आणि पूर्णाआजी चुकून पूर्णाआजीने तो सुद्धा खाल्ला. ते ऐकून आता प्रताप, कल्पना, अर्जुनला धक्काच बसतो. कल्पना म्हणते, काय म्हणजे पूर्ण आई तुमचा उपवास मोडला? पूर्णाआजी म्हणतात, हो बघ ना कल्पना, अगं कसं केलं ह्या पोरींनी. तेव्हा प्रिया म्हणते, मी नाही हा पूर्णाजी, या सायलीने असं बोल. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, उगाच माझ्या बायकोवर खोटे आरोप करू नकोस. माझी बायको कधीही असं करणार नाही. पूर्णाजी मॉम, तुम्हाला असं वाटतंय माझी बायको असं करेल? माझी बायको तर उपवासाचे पदार्थ वेगळे, रोजचे पदार्थ वेगळे असं नेहमी करत असते आणि तिचा सुद्धा स्वतः उपवास आहे, ती असं का करेल? तेव्हा सायली म्हणते, हो आई, हो आजी, मी असं का करेल? मी असं करूच शकत नाही, माहीत आहे तुम्हाला. आता सगळ्यांचा रोष हा आता प्रियावर असतो, म्हणजे हे सगळं प्रियाने केलं आहे. अर्जुन म्हणतो, लाज नाही वाटली प्रिया तुला असं वागताना? आता अश्विनला सुद्धा राग येतो. अश्विन प्रियाच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत रूममध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, चल, लाज नाही वाटली का तुला असं करताना? अगं पूर्ण आजीचा उपवास मोडला आहेस तू. आता तिथे विमल येते आणि विमल म्हणते, हो हो मी बघितलं आहे तन्वीताईंनी त्यामध्ये ते पदार्थ टाकताना, पण मला वाटलं नाही की ते हा तुमच्या नाश्त्याचा पदार्थ टाकतील, मला वाटलं ते उपवासाचं तुम्हाला वाढतायत. ते ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. आता प्रताप म्हणतो, कल्पना आहे, हद्द झाली आहे या मुलीची, आता खूपच चुकीचं वागत आहे ही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, आता मी काय करू, माझा उपवास मोडला या मुलीने. आता सर्वच जण प्रियावर खूप चिडलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.